नमस्कार, AthakalaSangraha या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर असे हे गुलाबी फूल रंगाचे फूल कसे बनवायचे आहे ते बघणार आहोत. बघा, इथे आठ पाकळ्या असलेले हे जे फूल आहे ते बनलेलं आहे. सुंदर असे म्हणजे मोठं पण आहे हे, जास्त छोटं नाही आहे. तर तुम्ही महिरप बनवण्यासाठी वगैरे याचा यूज करू शकता किंवा मग या फुलांची रांगोळी पण खूप सुंदर दिसेल. तर अशा एका लाईनने किंवा ताटाच्या भोवती मांडून तुम्ही ह्याला यूज करू शकता. तर सुरुवात करूया महिरप सॉरी हे फूल बनवण्यासाठी. तर त्यासाठी आपल्याला लागतील पांढरे आणि गुलाबी रंगाचे मोती, जे की आम्ही पाच नंबरचे घेतलेले आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला एका धाग्यामध्ये आठ पांढऱ्या रंगाचे मोती ओवून घ्यायचे आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर ना जो ग जी गाठ आहे त्या गाठीच्या तिथल्या मोत्यातनं आपल्याला सुई इकडे काढून घ्यायची आहे, म्हणजे एक हा जो गोल आहे तो तयार होईल. बघा, गाठीच्या जवळचा जो लास्टचा मोती आहे त्या मोत्यातनं आपण सुई काढून घेतली. आता आपल्या या आपल्याला या सर्व आठही मोत्यातनं सुई फिरवून घ्यायची आहे आणि परत गाठीच्या समोरचा जो मोती आहे तिथपर्यंत फिरवत आणायचा आहे. म्हणजे हा हे जे आपण गोल बनवलेला आहे ते अगदी टाईट बनेल आणि व्यवस्थित बसेल. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे. त्यानंतर ना आता इथे आपल्याला एक गुलाबी, पाच पांढऱ्या रंगाचे मोती, त्यानंतर पाच गुलाबी रंगाचे मोती आणि चार पांढऱ्या रंगाचे मोती ओवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, बघा परत एकदा लक्ष द्या. एक गुलाबी, नंतर पाच पांढरे, त्यानंतर पाच गुलाबी, त्यानंतर ना चार पांढरे. तर असे एवढे मोती आपल्याला एका लाईनमध्ये ओवून घ्याय घ्यायचे आहेत. त्यानंतर ना तो जो पांढरा मोती आहे, चौथा पांढरा मोती, ठीक आहे, त्या मोत्यातनं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. तर वरती एक असा छोटासा क्यूटसा चौकोन जो आहे तो तयार होईल. त्यानंतर ना आपल्याला परत पाच गुलाबी मोती ओवून घ्यायचे आहेत आणि पाच पांढऱ्या रंगाचे मोती ओवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर आपण ही पाकळी बनवत आहोत, पहिली पाकळी. तर पाकळी बनवण्यासाठी आपण गुलाबी आणि पांढऱ्या मोत्यांचा यूज केलेला आहे. आता आपल्याला त्या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. जो एकदम स्टार्टिंगला आपण एक गुलाबी मोती ओवलेला होता त्या एका गुलाबी मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि खालचा जे आठ मोत्यांचा जो गोल आहे, ठीक आहे, पांढऱ्या रंगाचा जो गोल आहे त्या पांढऱ्या रंगाच्या समोरच्या पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. ठीक आहे, गुलाबीमधनं खालचा जो पांढरा मोती आहे त्या पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला सेम जसं आपण आधी केलं होतं तसंच करायचं आहे. तर काय केलं होतं, पहिले एक गुलाबी मोती ओवलेला, त्यानंतरनं पाच पांढरे मोती ओवले, त्यानंतरनं पाच गुलाबी मोती ओवले, त्यानंतरनं आपण चार पांढरे मोती ओवलेले आहेत. त्यानंतरनं तो जो चौथा पांढरा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, म्हणजे वरती एक चौकोन तयार होईल. त्यानंतरनं दुसऱ्या साईडला आपल्याला परत पाच गुलाबी रंगाचे मोती ओवून घ्यायचे आहेत आणि त्याच्या खाली पाच पांढऱ्या रंगाचे मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहेत.
तर ही पाकळी जी आहे ती तयार होईल. आता हे पाच पांढरे मोती ओवून घेतल्याच्या नंतर आपल्याला तो जो एक गुलाबी मोती आहे त्या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि समोरच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला समोरची पाकळी बनवण्यासाठी वरच्या दिशेला काढायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे सुंदर असे लांब लांब ह्या पाकळ्या बनत आहेत बघा. तर अशा लांब लांब पाकळ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर जसं आपण ह्या दोन पाकळ्या बनवल्या तसं आपल्याला आता ह्या प्रत्येक दोन मोत्यांमध्ये आपल्याला अशा पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्या पाकळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला गुलाबी मोत्यातनं सुई वरच्या दिशेला घेऊन जायची आहे. तर कुठे, तर ते जे पाच पांढरे मोती आहेत ना त्या पाचही पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. ठीक आहे, वरच्या दिशेला एका पाकळीचे दोन साईड आहेत, तर एका साईडच्या पा ते जे पांढरे मोती आहे त्यातनं आपल्याला सुई काढायची आहे. त्यानंतरनं एक पांढरा मोती ओवायचा आहे आणि दुसऱ्या पाकळीचा एका साईडचे जे पांढरे मोती आहेत त्या मोत्यातनं सुई आपल्याला परत खाली आणून घ्यायची आहे. म्हणजे आपण एक्झॅक्टली काय करत आहोत तर ह्या ज्या पाकळ्या आहेत त्यांना आपण जॉईन करून घेत आहोत. तर कसं जॉईन करणार, तर पहिल्यांदा सुई आपण गुलाबी मोत्यातनं वरच्या दिशेला घेऊन गेली, त्यानंतरनं पांढऱ्या मोत्यातनं सुई काढली, त्यानंतरनं एक पांढरा मोती ओवला आणि समोरच्या पाकळीतल्या पांढऱ्या मोत्यातनं सर्व पाचही पांढऱ्या मोत्यातनं सुई आपण खालच्या दिशेला घेऊन आलेली आहे. तर बघा अशा प्रकारे केल्याने काय होईल, ह्या ज्या पाकळ्या आहेत ते एकमेकांना जॉईन होतात. तर बघा अशा प्रकारे आपल्याला सर्व पाकळ्या एकमेकांना जॉईन करून घ्यायच्या आहेत. अगदी इझिली हे जॉईन होऊन जातात आणि हा जो लुक आहे तो जे एक रांगोळी म्हणा किंवा ते जे फूल म्हणा ते खूप सुंदर असं दिसून येतं. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे सगळं जॉईन करून घ्यायचं आहे आणि शेवटी गाठ मारून घ्यायची आहे. तर हे अशा प्रकारे आपलं फूल जे आहे ते याचं फायनल लुक असं दिसून येत आहे. बघा सुंदर अगदी सोपी अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारी हे फूल आहे. अशा प्रकारे आपल्याला भरपूर फुलं बनवून घ्यायचे आहेत आणि महिरप म्हणा किंवा बॉर्डर डिझाईन, चौरंगपट्टी अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण याचा यूज करू शकतो. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. असेच आमचे व्हिडिओज पाहत राहा. धन्यवाद.